नमस्कार, मी दीपक सोनवणे. हे इको फ्रेंडली नर्सरीचं यूट्यूब चॅनल आहे. आपण ह्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ टाकतोय, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना किंवा काही व्यावसायिक आहे की त्यांच्याकडे थोडं क्षेत्रफळ कमी आहे, 2 एकर, 3 एकर, 2 हेक्टर, 5 एकर, 4 एकर वगैरे वगैरे जे आहे ते, तर त्यामध्ये ही आपण सगळी माहिती देतोय की कुठल्या भागामध्ये कुठली शेती होऊ शकते, त्यातल्या त्यात ही नॉन पेरिशेबल म्हणजे नाशवंत नसलेले जे क्रॉप आहेत त्यांची लागवड कशी करावी. आणि हा जो व्हिडिओ बनवतो हा स्पेसिफिक एखाद्या वृक्षाविषयी घेत नाहीये, तर हा यासाठी बनवतोय की आपण मध्ये एक स्पाइस गार्डनचा व्हिडिओ घेतला, तर त्याच्यामध्ये आपण एक स्पेसिफिक सगळ्यांना सूचना केल्यात की त्यासाठी जे नारळ घ्यायचं आहे ते दापोली विद्यापीठातून किंवा तामिळनाडू किंवा केरळच्या विद्यापीठातून किंवा त्यांच्या ॲथोराइज नर्सरीमध्ये त्यांच्या ज्या ॲथोराइज नर्सरी आहेत त्या नर्सरीतनं T into D किंवा D into T हे नारळ घ्यावं. ते यासाठी की तुम्ही जर कधी ॲथोराइज नर्सरीमधनं ही जर कधी रोपं घेतलीत आणि त्याची लागवड केली तर लागवड करण्यापूर्वी एक काळजी जरूर घ्यावी की त्यांनी त्या भागातील कृषी अधिकारी जे आहेत, जे ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून आहे, तालुका कृषी अधिकारी वगैरे यांच्याशी संपर्क साधावा. तो संपर्क साधून त्या लागवडीसाठी त्याला अनुदान किती आहे आणि त्या अनुदानाची त्या त्या एरियानुसार त्या प्रक्रिया जर कधी पूर्ण केल्यात तर त्याच्यामध्ये त्यांना त्याचं अनुदान मिळू शकतं. आपण चिंचेचा व्हिडिओ घेतला त्यावेळेस त्याच्यामध्येही सांगितलं की चिंचेमध्ये जे आहेत तामिळनाडूतल्या या 2 व्हरायटी ज्या आपण दिलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये, त्या व्हरायटींना म्हणजे त्या ज्या प्रजाती आहेत त्यांना उत्पन्न चांगलं आहे, त्यांना दरही चांगला मिळतो, त्याचा पल्पही चांगला येतो. 2 व्हरायटी सांगण्यामागचं एक कारण होतं की क्रॉस पॉलिनेशनसाठी सुद्धा सोयीस्कर आहे. तसंच त्याच्यामध्ये गोड चिंचही टाकली की जेणेकरून एक थोडंसं चेंजही काही समजा गोड चिंच तेवढी खात्रीशीर किंवा चांगलं उत्पन्न मिळेल याची खात्री नाही, पण बाकी चिंचा ज्या आहेत याचं कन्झम्पशन चांगलं आहे आणि चिंचा या नाशवंतमध्ये येत नाहीत. सहसा माकडांचा किंवा बाकी प्राण्यांचाही त्रास नाही. एकदा लागवड केल्यानंतर पुढे त्याला सांभाळण्यासाठी वगैरे काही इतके त्रास नाही आहेत. तर आपण या जे स्पेसिफिक व्हरायटी सांगतो आहे आणि त्याच्यामध्ये एक आवर्जून सांगतो की या विद्यापीठाची, तर त्या विद्यापीठाची मान्यता असलेल्या नर्सरीमधनं जर कधी आपण ही रोपं खरेदी केली तर तुम्हाला त्याविषयी त्याच्यावर अनुदान मिळू शकतं. पुढे भविष्यामध्ये काही समजा अतिवृष्टी किंवा काही हे झालं तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याच्यामधनं काही शासकीय जे फायदे आहेत ते तुम्ही घेऊ शकता.
तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की त्या ठिकाणी ती जी लागवड केली की तुमच्याकडे त्याचे ते मदर्स वगैरे अवेलेबल असतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची एक शेती जी आहे ती फायदेशीर ठरू शकते. तर अर्थात माझी नर्सरी आहे, आम्हीही रोपं विकतो, पण ज्यांना 1 किंवा 2 रोपं हवी असतात किंवा 5 रोपं लावायची आहेत त्यांना त्यांचे फार्म हाऊस आहेत किंवा कुठेतरी 2 झाडं लावायची, बंगल्याच्या आवारात लावायची आहेत, तेवढ्यांसाठी ती आमच्याकडे ती झाडं असतात. पण ज्यांना अनुदान किंवा मोठ्या प्रमाणावर लागवड करायची आहे अशी झाडं जी आहेत त्यांनी त्या विद्यापीठाच्या मान्यता प्राप्त असलेल्या नर्सरी ज्या आहेत त्यांच्याकडनंच घ्याव्यात आणि त्याची बिलं सांभाळून ठेवावी, जेणेकरून भविष्यात ती तुम्हाला उपयोगी ठरू शकतात. त्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे ज्या काही आहेत दुर्मिळ आहेत ती आहेत की त्या विद्यापीठांकडे अवेलेबल नाही आहे, तेवढ्याच आम्ही या ठिकाणी प्रमोट करतो आणि त्या देतानाही आम्ही त्यांना आवर्जून सांगतो. त्यांनी जर कधी आम्हाला हे सांगितलं की बुवा की आम्ही या या भागात लावतोय, समजा विदर्भात लावतोय, तर विदर्भात येणार असतील तर हो सांगतो, अन्यथा त्यांना सांगतो की विदर्भात येणार नाही किंवा लावलं तरी जगल नाही आणि जगलं तरी तुम्हाला तेवढं उत्पन्न मिळू शकणार नाही. तर ह्या ज्या आहेत, ठीक आहे, आज आम्ही इथं ही माहिती देतोय, पण ज्यांनी कुठून जिथून बाहेरून रोपं खरेदी करून लागवड करत असेल तर त्यांनी ती एक माहिती जरूर घ्यावी की त्या भागामध्ये ती वनस्पती लागू शकते का आणि त्यापासून तुम्हाला अपेक्षित असणारे जे बेनिफिट आहे म्हणजे फळझाडं फळं असतील किंवा आणखी काही जे असेल ज्या उद्देशाने तुम्ही हे झाड लावतायत ते तुम्हाला त्याच्यापासून काही मिळतं का ही चौकशी होणं गरजेचं आहे. धन्यवाद. ही माहिती आणि हे योग्य म्हणजे ही माहिती तुम्हाला योग्य वाटली असली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.